नमस्कार सर्वांना, free learning n fun या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो की कानासाठी काय वापरायचं, पहिली वेलांटी असेल तर काय, दुसरी वेलांटी असेल तर काय, असं सगळं आपण शिकलो. तर आज आपण शब्द कसे तयार करायचे ते बघूयात. कोमल, कोमल. आता हे इंग्लिशमध्ये तुम्ही कसं करणार? आता पहिल्यांदा या शब्दाची फोड करायची. ती कशी करायची? क, क नंतर एक काना आणि त्यावरती मात्रा आहे को, ओ चा उच्चार येतोय, तो आपण एक काना आणि एक मात्रा इकडे घेऊयात. क, क अधिक एक काना आणि मात्रा. त्यानंतर काय आहे? म आहे, अधिक म. त्यानंतर काय आहे? ल आहे, अधिक ल. ही काय झाली? ही झाली शब्दफोड. आपण काय केली? शब्दफोड. आता आता काय करायचं? आपण मुळाक्षरांमध्ये शिकलेलो आहोत. क ला काय आहे? क ला काय इंग्लिशमध्ये वापरतात? के. के अधिक एक मात एक काना आणि एक मात्रा. त्याच्यासाठी काय वापरतात ते आपण मागच्याच व्हिडिओमध्ये बघितलं. जर एक काना आणि एक मात्रा असं असेल तर उच्चार काय होतो? ओ. उच्चार काय होतो? ओ. जसं ओ ओ ओ जेवाला, ओ ओ जेवाला, एक काना आणि एक मात्रा. तसंच याचा उच्चार काय होतो? ओ. तर इथं काय येणार? ओ. अधिक म चं काय आहे? एम ए अधिक ल चं काय आहे? एल. ही झाली शब्दफोड. क चं काय आहे? के. एक काना आणि मात्रा, याला काय वापरतात? ओ. मला काय वापरतात? एम ए. ल ला काय वापरतात? एल. तर मग आता हे आपण एकत्र करूयात. काय करूयात? एकत्र. के ओ एम ए एल. झालं का? कोमल, कोमल. झालं की नाही? केलं की नाही तयार आपण? आता पुढचं बघूयात. समीक्षा. स मी क्षा.
समीक्षा. आता हे कसं होणार? अगोदर हे शब्दफोड. स अधिक म, मला आहे दुसरी वेलांटी, म इकडं दुसरी वेलांटी अधिक इथं क्ष अधिक क्षला काना, समीक्षा. तर इकडे आपण शब्दफोड केलेली आहे. आता आपण हे इंग्रजीमध्ये करूयात. स, स च काय येणार? एस. म, म च काय येणार? एम. अधिक दुसरी वेलांटी, दुसऱ्या वेलांटीचं काय येणार? डबल ई अधिक क्ष, क्ष च काय आहे? के एस एच अधिक कानासाठी काय वापरतात? ए. ही झाली शब्दफोड. आता हे जे इंग्रजीमध्ये आपण लिहिलंय ते आता एकत्र लिहूयात. S M double E K S H A झालं समीक्षा. समजलं? हे तुम्हाला तेव्हाच सोपं जाईल ज्या वेळेस तुम्ही जेव्हा तुम्हाला माहिती असेल कानासाठी वापरतात ए, पहिल्या वेलांटीसाठी वापरतात आय, दुसऱ्या वेलांटीसाठी वापरतात ई, पहिल्या उकारासाठी वापरतात यू, यू दुसऱ्या उकारासाठी वापरतात डबल ओ, एक मात्रासाठी वापरतात ई, दोन मात्रांसाठी वापरतात ए आय, एक काना आणि एक मात्रासाठी वापरतात ओ, एक काना आणि दोन मात्रासाठी वापरतात ए यू आणि अनुस्वारासाठी वापरतात ए एम किंवा ए एन. हे जेव्हा तुम्हाला माहिती असेल त्याच वेळी तुम्ही शब्दांची योग्य ती मांडणी करू शकता, त्याची तयारी करू शकता, शब्द तयार करू शकता. आता आपण पुढची काही एक्झाम्पल घेऊयात. देविका, देविका हे कसं इंग्लिशमध्ये होणार? द अधिक एक मात्रा अधिक व अधिक पहिली वेलांटी अधिक क अधिक काना. तुम्ही इकडे लक्ष दिलं का? इकडे मी पहिली वेलांटी, तुम्ही इकडे मराठीमध्ये बघत असाल की व ला पहिली वेलांटी ही व च्या अगोदर दिलेली आहे, साहजिकच आपण त्याच्यामुळे त्याला पहिली वेलांटी म्हणत असतो. आणि मी इथं मांडताना कुठे मांडलेले आहे? व च्या नंतर मांडलेले आहे. अशी शब्द फोड करायची, व च्या नंतर पहिली वेलांटी मांडायची. ज्या वेळेस पहिली वेलांटी असो किंवा मात्रा असो, नाहीतर काहीही जे आपण चिन्ह वापरत असो ती नेहमी अक्षराच्या नंतरच मांडायची. ज्यावेळेस आपण इंग्रजी अक्षर तयार करत असो. ला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? डी अधिक एक मात्रा. एक मात्रासाठी काय वापरलंय? ई अधिक व. व साठी इंग्लिशमध्ये काय आहे? व्ही. व्ही नंतर पहिली वेलांटी, पहिली वेलांटीसाठी काय आहे? आय अधिक क. क ला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? के अधिक कानाला काय वापरतात? ए. ए वापरतात की नाही? हम्म. ही झाली आपली इंग्रजीची मांडणी. आता आपण एकत्र करूयात शब्द तयार. D E V I K A, Devika. झालं की नाही? देवी. आपण एक अनुस्वाराचा शब्द घेऊयात. संजय. संजय. तर संजयची शब्दफोड काय होणार? स अधिक सन न, संजय. आता इथं न दिसत नसेल तरी अनुस्वारामध्ये तो न लपलेला आहे. उच्चार करताना आपण न म्हणतोय संजय, म्हणून स नंतर सन, स नंतर न म्हणतोय, म्हणून स अधिक न अधिक काय ज अधिक य. ही झाली शब्दफोड. कशाची? संजय या नावाची शब्दफोड. आता आपण हे इंग्लिशमध्ये करूयात. स, स ला इंग्लिशमध्ये काय वापरतात? एस ए स, एस ए स अधिक न, न ला काय वापरतात? यन अधिक ज ला काय वापरतात इंग्लिशमध्ये? जे ए. य ला काय वापरतात? वाय. ही झाली इंग्रजीची मांडणी. झाला का तयार बघूयात. S A N J A Y Sanjay. असेच तुम्ही शब्दांची मांडणी करू शकता, इंग्रजी शब्द या प्रकारे तयार करू शकता. आज तुम्ही घरातल्या सगळ्यांची नावं घ्या, एका पेजवरती मांडा, त्याची शब्द फोड करा आणि नंतर त्याची इंग्लिश मांडणी करून त्याचा इंग्लिश शब्द तयार करा. बघा, प्रॅक्टिस करा, लगेच जमेल.